नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपण जाणूया की खरीप पीक विमा जो दोन हजार चोवीसचा जो आहे तो कोणत्या चौतीस जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि कोणकोणते ते चौतीस जिल्हे आहेत का खरंच चौतीस जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली का ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. जसं शेतकरी मी मित्रांनो बघू शकता, राज्यभरातील चौतीस जिल्ह्यामध्ये पीक योजना योजना सुरू आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पीक नुकसानीची भरपाई मिळणार असून विशेषतः ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या विम्याच्या माध्यमातून मोठा मोठा दिलासा मिळणार आहे. जसं बघू शकता मित्रांनो, विमा वितरणाची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने राबविण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रीपेड पीक विमा रकमेच्या पंचवीस टक्के रक्कम वितरित केल्या जाणार आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर जसं की शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की पाच जिल्हे पात्र केलेले आहेत पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासाठी आणि ते पाच जिल्हे आहेत हिंगोली, परभणी, नांदेड, जालना आणि यवतमाळ आणि परभणी यवतमाळ. आणि या जिल्ह्यामध्ये म्हणजे शेतकरी मित्रांनो पंचवीस टक्के जो अग्रिमचा पीक विमा भेटतो ते मिळणार आहे. तर जसं बघू शकता शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये परिस्थिती विचार करता येथील पाच तालुक्यामध्ये तीन तीस महसूल मंडळातील तीन लाख सात हजार शेतकऱ्यांनी एकशे पन्नास कोटी रुपयांचे वाटप करणार आहेत. तर परभणी जिल्ह्यात बावन्न कर बावन्न महामंडळ बावन्न कर महामंडळामध्ये सात लाख शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी रुपयांचं वाटप होणार आहे. तर नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव उत्पन्न मंडळामध्ये पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना पाचशे कोटीहून अधिक रुपयाची रक्कम मिळणार आहे. तर जालना जिल्ह्यात बेचाळीस बेचाळीस टॅक्स सर्कलमधील साडेचार लाख शेतकऱ्यांना दोनशे कोटीहून शेतकऱ्यांहून म्हणजे कोटी रुपयाहून अधिक रक्कम वितरित केली जाणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील एकशे दहा उत्पन्न मंडळामध्ये म्हणजे महसूल मंडळ जे असतात तो त्याला उत्पन्न मंडळ देखील म्हणतात, तर त्या मोठ्या प्रमाणावर विमा निधीचे वितरण होणार आहे. तर या पाच जिल्ह्याव्यतिरिक्त इतर जिल्ह्यामध्येही शेतकऱ्यांना विम्याची रक्कम मिळणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यात दोनशे कोटीचे रक्कम म्हणजे दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कमेचे वैयक्तिक दावे मंजूर करणे, म्हणजे वैयक्तिक म्हणजे जे आपण ऑनलाईन क्लेम करतो बहात्तर तासाच्या अगोदर आपला नुकसान भरपाईचा ते क्लेम. तर जसं लातूर जिल्ह्यातील साठ उत्पन्न मंडळांपैकी वैयक्तिक दाव्यांचे वितरण केले जाणार. बीड जिल्ह्यात दहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी दावे दाखल केले असून त्यापैकी सहा ते सात लाख शेतकऱ्यांना वैयक्तिक दाव्याची रक्कम मिळणार आहे. जसं मित्रांनो शेतकरी मित्रांनो त्या पाच जिल्ह्यात तर म्हणजे सरसकट अधिसूचना निघालेली आहे आणि त्याचे पाच म्हणजे त्यांना पूर्णच्या पूर्ण म्हणजे पीक विमा भेटणार आहे. तर बाकी तर बीडमध्ये दहा ते बारा लाख म्हणजे ऑनलाईन क्लेम आलेले आहेत शेतकऱ्यांनी केलेले आहेत, त्याच्यातले सहा ते सात लाख जे शेतकरी पात्र असणार आहेत आणि त्यांना हा पीक विमा भेटणार आहे, म्हणजे पंचवीस टक्के पीक विमा भेटणार आहे. तुम्हाला तुमच्या P F M A B B Y वेबसाईटवर पण देखील तुम्ही जाऊन चेक करू शकता, तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून किंवा ओ टी पी पासवर्ड जर विसरला असतास तर ओ टी पी टाकून देखील तुम्ही तुमचं चेक करू शकता की तुम्हाला विमामध्ये म्हणजे किती रक्कम क्लेम कॅल्क्युलेटेड दाखवत आहे. आणि अधिसूचना म्हणजे जी सरसकट मंजूर झाला ते म्हणजे सर्वांच्या बरोबर सेम टू सेम तुम्हाला पीक विमा भेटणार आहे. पाच जिल्ह्याचे तुम्हाला मी सांगितलेले आहे, ते पाच जिल्हे पुन्हा एकदा सांगतो, हिंगोली, परभणी, नांदेड, जालना आणि यवतमाळ. त्याच्यामध्ये आता धाराशिवचं पण आहे, धाराशिवला देखील पंचवीस टक्के रक्कम मिळणार आहे आणि त्याचे दोनशे साठ कोटींची पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना मिळणार. अकोल्याचा पण आहे, अकोल्याचा देखील आठ दिवसाचा टाईम मागितलेला आहे तिथल्या कृषी अधिकारी यांनी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा जर व्हिडिओ जर हे अपडेट जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.